नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल पनीर अंगारा. पनीर अंगारासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर, ओलं खोबरं, मटार paneer मिक्स मसाला, हळद, मीठ, काजू, तूप, गोडा मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचा मसाला, लसूण, आलं, तेल, खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये आपण घेतले आहेत लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र व paneer. सगळ्यात अगोदर आपल्याला पनीरला मॅरिनेट करून घ्यायचे आहे. पनीरवर आपण हळद, मीठ, मटार paneer मिक्स मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, गोडा मसाला व थोडे तेल लावून paneer मॅरिनेट करून घेऊ. अशा पद्धतीने आपण सगळे paneer आता मॅरिनेट करून घेतले आहे. 10 ते 15 मिनिट आपण हे paneer आता असेच मॅरिनेट होण्यासाठी ठेवू. यामुळे आपल्या सगळ्या मसाल्यांच्या चवी पनीरमध्ये छान मुरतील. paneer मॅरिनेट होईपर्यंत आता आपण वाटणाची तयारी करूया. एका कढईमध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवू. त्या पाण्यामध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, खडे मसाले, काजू, लसूण, 1 चमचा मीठ टाकून 10 मिनिट झाकून ठेवू, असे शिजून घेऊ. आता आपले paneer छान मॅरिनेट झाले आहे. त्यामध्ये सगळ्या मसाल्यांच्या चवी उतरल्या आहेत. आता आपण दुसऱ्या कढईमध्ये हे तेल गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये paneer हलकेच तळून घेऊ. paneer जर जास्त वेळ तळून घेतले तर ते रबरासारखे चिवट बनते, म्हणून आपण paneer हलकेच तळून घेऊ.
राहिलेले paneer हे आपण असेच फ्राय करून घेऊ. आता आपले सगळे paneer फ्राय करून झाले आहे. आता आपण वाटण चेक करून घेऊ. वाटण हे आपले आता छान शिजले आहे. आपण ते थंड करून घेऊ. थंड झाल्यावर यातील खडे मसाले आपण वेगळे करून घेऊ. हे सगळं वाटण आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. या वाटणामध्ये आपल्याला ओलं खोबरं, कोथिंबीर व आलंही बारीक करून घ्यायचं आहे. आता आपले वाटण तयार झाले आहे. आणि ज्या तेलामध्ये आपण paneer फ्राय करून घेतले होते त्याच तेलामध्ये आपल्याला आता हे वाटण परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये सुरुवातीला मसाले टाकायचे नाहीत, कारण ते जळू शकतात, म्हणून पहिले वाटणच चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. वाटण परतताना अंगावरती उडू नये यासाठी आपण कढईवर झाकण ठेवून घेऊ. मध्ये झाकण काढून आपण हे वाटण हलवून घेऊ. हे वाटण आपल्याला असेच 5 ते 7 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. म्हणजे यातील पाण्याचा अंश कमी होईपर्यंत आपल्याला हे वाटण असेच परतून घ्यायचे आहे. वाटणातील पाणी कमी झाले की यामध्ये आपल्याला थोडा गोडा मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, घरचा मसाला आणि मटर paneer मिक्स मसाला टाकायचा आहे. खरे तर हा मटर paneer मिक्स मसाला आहे, पण आपण पनीर अंगारामध्ये हाच वापरणार आहोत. अशा प्रकारे सगळे मसाले एकजीव झाल्यानंतर आपल्याला तेल सुटेपर्यंत हे वाटण परतून घ्यायचे आहे. चवीपुरते मीठ व थोडे वाटणाचे पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे मसाले छान परतले जातात. यात थोडे साजूक तूप टाकून घेऊ.
वाटणाचे जे पाणी निघाले आहे ते टाकून घेऊ व उकळी येण्याची वाट पाहू. भाजीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाणी टाकू शकता, पण ही भाजी शक्यतो जरा दाटसरच असते. भाजीला उकळी आली आहे, त्यामध्ये आता आपण फ्राय केलेले पनीरचे तुकडे टाकून घेऊ. झाकण ठेवून ग्रेव्हीमध्ये 5 मिनिट paneer असे शिजून घेऊ. वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. आता आपल्याला या भाजीला स्मोक द्यायचा आहे. त्यासाठी एका जाळीवर आपण कोळसा छान लाल करून घ्यायचा आहे. कोळसा एका वाटीमध्ये काढून ही वाटी भाजीच्या मधोमध ठेवून घ्यायची. त्यावर साजूक तूप टाकून घ्यायचे. त्यापासून जो धूर तयार होतो तो पूर्ण आपल्या भाजीमध्ये उतरला पाहिजे, म्हणून यावर लगेच झाकण ठेवायचे. धूर बाहेर जाऊ नये म्हणून यावर काहीतरी जड वस्तू ठेवून ठेवायची. आता गॅस बंद करायचा आहे. अशा पद्धतीने आपला paneer angara तयार होतो. 5 ते 7 मिनिट हे झाकण असेच ठेवायचे आहे, म्हणजे पूर्ण तुपाचा धूर भाजीमध्ये उतरेल. भाजीला तुपाचा स्मोक देऊन झाला आहे. त्या कोळशाची वाटी आपण बाहेर काढू. अशा प्रकारे आपला paneer angara तयार आहे. paneer angara आपण सर्व करण्यासाठी घेऊया. तुम्हाला पनीर अंगाराची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.